नोंदणी व मुद्रांक विभाग भरती शिपाई पदासाठी परीक्षा झाली होती, त्याचा निकाल जाहीर करण्यात आला. जी गुणवत्ता यादी आहे ती सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि 90 पेक्षा जास्त मार्क्स मिळवणारे उमेदवार या ठिकाणी पात्र ठरवण्यात आले. कोणाची निवड होणार आहे, त्यासोबतच Cutoff काय लागेल, विभागाने कोणता Cutoff प्रसिद्ध केला आणि रिझल्ट बाबत काय अपडेट आहे ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तुम्ही जर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण जाऊया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. ज्या पद्धतीने IBPS निकाल प्रसिद्ध करत असते त्याच पद्धतीने IBPSने निकाल लावलेला आहे. सुरुवातीला पहिल्याच पानावर जे काही आपले विषय असतात त्याची माहिती त्यांनी दिली. इंग्लिश, मराठी, जनरल नॉलेज आणि इंटेलेक्च्युअल टेस्ट म्हणजे सामान्य गणित बुद्धिमत्ता या संदर्भात या ठिकाणी त्यांनी आपले विषय जे आहेत ते सांगितलेले आहेत. प्रत्येक विषयाला 25 प्रश्न, त्याप्रमाणे प्रत्येक विषयाला 50 गुण आणि असे एकूण 200 गुणांची आपली परीक्षा झाली होती. त्यानंतर जर तुम्ही दुसऱ्या पानावर आले तर इथे आपल्याला दिसतं की Institute of Banking Personnel Selection म्हणजे IBPS Mumbai आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की डेट ऑफ एक्झाम म्हणजे परीक्षा कधी झाली होती, तर पहिल्या तारखेपासून 8 जुलैपर्यंत तुमचा पेपर झाला होता. 1 जुलैपासून 8 जुलै 2025 पर्यंत परीक्षा झाली होती. Combine list of qualified candidate in descending order of marks post आहे recruitment of group D peon म्हणजे जो शिपाई पदाचा पेपर होता त्यांची यादी प्रसिद्ध करण्यात आली. जे उमेदवारांचे मार्क आहेत ते उतरत्या क्रमाने त्यांनी लावलेले आपल्याला दिसतात. सर्वात प्रथम जर पाहिलं तर रोल नंबर आहे, नंतर रजिस्ट्रेशन नंबर आहे, नंतर कोणत्या कॅटेगरीमधून तुम्ही फॉर्म भरला ते आहे, डेट ऑफ बर्थ आहे, विद्यार्थ्याचं नाव आहे, त्यानंतर आहे टोटल मार्क्स, नंतर कॅटेगरी आहे, नंतर जर पाहिलं आपण तर हायर क्वालिफिकेशन आहे आणि सर्वात शेवटचा जो मुद्दा आहे तो तुमचा 10वीमध्ये तुम्ही किती मार्क्स मिळवले त्या संदर्भात आहे. ते तुमचे पर्सेंटेज नाही, ते तुमचे मार्क्स नाही, ते तुमचे 10वीचे मार्क्स आहेत. इथे पहा, जर आपण पहिला विद्यार्थी पाहिला तर तो दिसतो आपल्याला 192 मार्क्सवर, दुसरा विद्यार्थी पाहिला तर 188, तिसरा विद्यार्थी पाहिला तर 186, म्हणजे जवळपास 190 पेक्षा जास्त गुण सुद्धा विद्यार्थ्याला मिळालेले आहेत. आता काही जणांचं म्हणणं आहे की हे नॉर्मलायझेशनमुळे झालं, काही जणांचं म्हणणं आहे की नॉर्मलायझेशन झालेलं नाही. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, नॉर्मलायझेशन बाबत कुठलीही अपडेट नाही. जशी विभाग अपडेट प्रसिद्ध करील तशी आपण याची माहिती पाहूया. इथे आपण पाहिलं की 192 विद्यार्थ्याला मार्क्स मिळाले. जवळपास जे काही 90 पेक्षा जास्त उमेदवार आहेत त्यांची नावे या लिस्टमध्ये त्यांनी प्रसिद्ध केलेली आपल्याला दिसते. जसे की मी थंबनेलमध्ये तुम्हाला सांगितलं होतं आपण Cutoff वर चर्चा करणार आहोत, पण त्यासाठी सर्वात शेवटचा कॅन्डिडेट आपल्याला पाहावं लागेल. इथे जर आपण पाहिलं सर्वात लास्टला जर आलो तर 47,948 उमेदवार या लिस्टमध्ये त्यांनी समावेश केलेला आहे. आता एवढ्याच उमेदवारांनी परीक्षा दिली का, तर नाही, याच्यापेक्षा जास्तही उमेदवारांनी परीक्षा दिली, पण जो शेवटचा उमेदवार आहे त्याला तुम्ही पाहू शकता 90 मार्क्स मिळालेले आपल्याला दिसतात. म्हणजे 90 पेक्षा जास्ती, जसे की 88, 86, 84 इतके मार्क्स जर तुम्हाला असतील तर तुमचं नाव नक्कीच या यादीमध्ये नसेल. त्याचं कारण असं की विभागाने Cutoff प्रसिद्ध केला. नेमका कोणता Cutoff लागला तर आपण जाऊया त्या PDF कडे.
इथे तुम्ही पाहू शकता हा जो Cutoff आहे तो विभागाद्वारे प्रसिद्ध करण्यात आला. ऑफिस ऑफ इन्स्पेक्टर जनरल इथे पाहू शकता तुम्ही, डिटेलमध्ये त्यांनी त्यांची माहिती दिली. डेट आहे टेस्टची, म्हणजे जी आपली परीक्षा झाली होती त्याची पुन्हा तारीख सांगितली. 1 तारखेपासून ते 8 जुलैपर्यंत आपला पेपर झाला होता. Recruitment of group D peon तेही सांगितलं. Table showing category cut off point applied on total, म्हणजे टोटलवर किती कॅटेगरी अप्लाय केलेला आहे ते यांनी इथे सांगितलं. कॅटेगरी तुम्ही पाहू शकता बाजूच्या रकान्यामध्ये मेन्शन केलेले आहे आणि बाजूला टोटल आउट ऑफ 200, 200 पैकी आपल्याला 90 म्हणजे 45% गुण घेणं कंपल्सरी होतं. तर हा आहे आयोगाचा Cutoff. Cutoff बाबत त्यांनी ही सेपरेट PDF upload केलेली आहे आणि यामध्ये सांगितलं की 90 हा आमचा Cutoff आहे. आता हे नेमकं काय आहे, तर यापूर्वीच जो व्हिडिओ आपण टाकलेला होता त्यामध्ये सांगितलं होतं की 90 पेक्षा जास्त मार्क घेणं कंपल्सरी आहे. जो काही 2022चा महाराष्ट्र शासनाचा GR आहे त्यामध्ये सरळ सेवा ज्या भरती होत आहेत तिथे 45% गुण प्राप्त करणे ही अट आहे किंवा हा आपण Cutoff याला म्हणू शकतो. हे क्वालिफाईंग मार्क्स आहेत, एवढे तुम्हाला मिनिमम घ्यावे लागतील. म्हणून ज्या ज्या उमेदवारांना 45% पेक्षा कमी म्हणजे 200 पैकी 90, 45% जर तुम्ही 100चे काढले तर ते आपल्या 200 गुणांचा पेपर होता. त्यामुळे 90 पेक्षा जास्त मार्क जर तुम्हाला त्यापेक्षा कमी असतील तर तुमचं नाव यादीमध्ये नसणार आहे, तुम्ही Cutoff मध्ये बसलेले नाही. आता मुद्दा असा आहे की 90 पडले म्हणजे आम्ही पात्र झालो का, आमचं सिलेक्शन झालं का? तर 47,000 उमेदवारांची यादी आहे. आता तेवढेच्या तेवढे उमेदवार तिथे घेतले जातील का, कारण की तेवढ्या उमेदवारांना 90 पेक्षा जास्त मार्क्स आहेत असंही नाही. तुमची जी निवड होईल ती रँक बेसिसवरच होणार आहे. ज्या काही तुमच्या कॅटेगरी आहेत त्यानुसार उपलब्ध जागा आहेत त्यामधूनच तुमची निवड केली जाईल. म्हणजे Cutoff हा हाय जाणार आहे. फक्त ज्यांना ज्यांना 90 मार्क आहेत त्यांचा समावेश या यादीमध्ये त्यांनी केला, ते ते उमेदवार त्यांनी पात्र ठरवलेले आहेत. Cutoff त्यांनी सांगितला म्हणजे सिलेक्शन झालं असं नाही, ते फक्त पात्र ठरण्यासाठीचे गुण होते. जर तुम्हाला 90 असतील तर तुमचं नाव यादीमध्ये आहे, पण जर तुम्हाला 90 असतील तर तुमचं सिलेक्शन होईल असं नाही. Cutoff जो आहे तो मेरिट बेसिसवरच लागणार आहे. Cutoff किती लागेल हे आपल्याला निवड यादी आल्यानंतर समजेल. पुढे तुमची तात्पुरती म्हणजे टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट येणार आहे आणि त्यानुसारच फायनल Cutoff तुम्हाला कळून जाईल. तुमची रँक तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. जागा 300 पेक्षा कमी आहेत. 300च्या पलीकडे जर तुम्ही असाल तर चान्सेस तुमचे कमी आहेत. का कमी आहेत? जर तुम्ही कॅटेगरीमधून येत असाल एखाद्या आणि त्या स्पेसिफिक कॅटेगरीचे उमेदवार जर त्या 300 मध्ये नसतील तर तुमचं सिलेक्शन होऊ शकते. डिपेंड करते की तुमची कॅटेगरी कोणती आहे, काय आहे, त्यानुसारच तुमची निवड केल्या जाईल. सुरुवातीला ओपनच्या जागा भरल्या जातील आणि नंतर इतर कॅटेगरीच्या जागा भरल्या जाणार आहेत. Cutoff जो आहे तो हाय जाणार आहे, त्यामध्ये डाऊट नाही. त्याचं कारण आहे स्पर्धा, परीक्षेची काठिण्य पातळी, इझी टू मॉडरेट स्वरूपाचा पेपर होता आणि ज्या उमेदवारांनी पेपर दिलेला आहे त्यांनी मार्क्स मिळवले. आता नेमकं काही जणांचा प्रश्न यावर आहे की हे मार्क्स असे आहेत तसे आहेत किंवा इतके मार्क्स कसे पडू शकतात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जे जे टॉपमध्ये आले तेच आपल्याला सांगू शकतात की त्यांना कसे इतके मार्क्स मिळाले. तर इथे आपण Cutoff बद्दल चर्चा केली. Cutoff हा लागणार आहे मेरिटच्या बेसिसवर. एक्सपेक्टेड काय असू शकतो तो आपण लास्ट व्हिडिओमध्ये डिस्कस केला होता. 180 प्लसच तुम्हाला Cutoff अपेक्षित मी सांगितला होता ओपनचा.
कॅटेगरीबद्दल आपण बोलत नाही हो, कारण की काही काही कॅटेगरीचे जे जे उमेदवार असतील, जर उमेदवारांची लिस्ट कमी असली तर नक्कीच त्याचा Cutoff हा कमी जाऊ शकतो, पण एक्झॅक्ट Cutoff आपण सांगू शकत नाही. तुम्हाला किती मार्क्स आहेत हे तुम्हाला आता कळालेलं आहे. तुमचं सिलेक्शन होतं की नाही हेही तुम्हाला याचा एक अंदाज मेरिट लिस्ट बघितल्यानंतर कळालेला असेलच. आयोगाने जो Cutoff प्रसिद्ध केला, म्हणजे हे जे डिपार्टमेंट आहे याने जो Cutoff जाहीर केला त्याचा आणि निकालाचा काहीही संबंध नाही, ते फक्त त्यांनी पात्र ठरवण्यासाठी प्रसिद्ध केलेलं आहे. तर संपूर्ण माहिती इथे आपण जाणून घेतली. मेरिट लिस्ट तुम्ही चेक करून घ्या, तुम्हाला किती मार्क आहेत ते तुम्ही पहा आणि तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता.